या ठिकाणी समजून घ्यायचं आहे जे पंच सांगतील.
संघाचा खेळाडू दस नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो.
आणि लाईन टच करून राहुल पुन्हा एकदा आपल्या मैदानी परत. नो टच, रायडर बाद, रायडर बाद, पॉईंट टू गणेश गोळे.
गणेश गुळे
रायडरने लाईन टचच केलेली नाही. मला वाटतं पहिलाच रेड असल्यामुळे थोडं दडपण असू शकतं.
नक्कीच नक्की.
आणि बघूया किती पॉईंट घेतले. पॉईंट टू गणेश गोळे, कॅप्टन बाद झाले.
प्रथमेश गणेश गुळे या संघाने आपलं खातं खोललेलं आहे.
तो दोन गोलाची आघाडी आहे गणेश गोळे संघाकडे. अतिशय रंगतदार होणार हा सामना. लाईन टच करून बोनस घेण्याचा प्रयत्न आणि हा साखळी बाद. पॉईंट टू गणेश गोळे. सौरभ, गुणसंख्या झाली आहे तीन शून्य. गणेश गोळे अतिशय आक्रमकपणे या स्पर्धेत आघाडी घेताना अतिशय रंगतदार होणारी स्पर्धा. आणि हा पंच काय निर्णय बघूया. Single point, single point to Ganesh Gole. चार शून्य.
बडे संघाचा अतिशय उंच बुरा असा हा खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न करताना नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
आणि पहिला पॉइंट घेण्याचा प्रयत्न असेल राहुल. आणि हा बघूया काय झालंय. पंच रायडर बाद, राहुल पाच शून्य. गणेश गोळे आघाडी घेतोय, एकतर्फी हा सामना फिरवतोय. काय वाटतंय?
पाहूयात प्रथमेश बडे या संघाला आपलं खातं खोलण्याची गरज आहे.
आणि राहुल सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकल ऑन आणि पायाने गडी टिपलाय. सहा शून्य, पॉईंट टू गणेश गोळे, सहा शून्य. अतिशय मला वाटतं एकतर्फी खेळ करते ती गणेश गोळे.
त्यानंतरचा होणारा
बोनसचा प्रयत्न बघूया, पण बोनसचा प्रयत्न बघूया काय पंच निर्णय जातात.
त्यानंतरचा होणारा सामना बजरंग पावस बजरंग गावडे आंबेरे विरुद्ध वाडेश्वर पावस यांना पहिला पुकार देण्यात येतो.
नऊ शून्य, नऊ शून्य. पहिल्या मला वाटतं दोन मिनिटातच अलर्ट करून टाकलाय, दोन दीड मिनिटात. हॅलो, नऊ शून्य. आता गणेश गोळे संघ आघाडीवर असल्याने मला वाटतं गेम स्लो करतोय. रेड, एम्प्टी रेड, पॉइंट न घेता रेड झाली होती. पुन्हा एकदा प्रयत्न, पहिला पॉइंट मिळवतो का बघूया बरेचा खेळाडू.
अतिशय घातक असा संघ आहे तो गणेशगुळे. नऊ शून्य. राहुल, काय वाटतं गणेशगुळे?
प्रथमेश गणेशगुळे या संघाची जर का खेळाडू स्थिती पाहायची झाली तर आतापर्यंत शांत शिस्तीने खेळतायत. पाहूयात काय करतायत.
बडेने आपला पहिला पॉइंट घेतलेला आहे आणि बडे संघाने खातं खोललेलं आहे. बडे संघाने खातं खोललेलं आहे. अरे बडे सिंह. गुणसंख्या आहे नऊ एक. Third raid do or die, third raid do or die. आणि सिंगल पॉइंट टू गणेश गोळे. गुणसंख्या आहे अकरा एक. पहिला चालू आहे आणि गुणसंख्या आहे अकरा एक. एमटी आलेला आहे आणि
गणेशगुळे संघाचा खेळाडू मध्यरेषेवरती खेळण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो आपल्या मैदानात परत. त्यानंतर बडी संघाचा खेळाडू चढाई करताना उजव्या कोपऱ्यात खेळताना गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. पाहूयात तो आपल्या प्रयत्नात यश प्राप्त करतो काय.
राजेश शर्मा जे या ठिकाणी प्रेक्षक म्हणून आलेले आहेत, त्यांनी या आपल्या स्पर्धेसाठी पाचशे रुपयाचं योगदान दिलेलं आहे. राजेश शर्मा यांचा आम्ही कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो.
एकवीस नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या मैदानात परत परत परत
बडेची थर्ड रेड आहे, do or die. Bade do or die आणि हा किती खेळाडू बाद?
बडेने एंट्री घातली, किती खेळाडू बाद केले बघूया. अंपायर किती? चार चार. बडेला चार पॉईंट. बडेने अतिशय आणि bonus plus one.
Prathamesh Ganesh Gule आज आपला आक्रमक होताना दिसतोय.
Ganesh Gule bonus plus one.
त्यानंतर बढिया संघाचा खेळाडू चढाई करताना डाव्या कोपऱ्यात, परंतु आपल्या मैदानात परत परत परत
Red F T.
Ganesh Gule संघाचा हा खेळाडू उंच उराचा खेळाडू पाहूया तो आपल्या संघासाठी काय करतो.
राहुल गुणसंख्या झाली आहे तेरा पाच, तेरा पाच.
चढाई करताना उजव्या कोपऱ्यात
आणि गणेश गुळे संघाने हा गेम स्लो करण्याचा प्रयत्न करतायत. ते
नक्कीच नक्कीच प्रथमेश गणेश गुळे संघाकडे आठ गुणांची लीड आहे, त्यामुळे त्यांचा
हे गेम स्लो करतायत, पण बडे संघाने एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला गेम स्लो करायचा नाही, आपल्याला गेम घुमवायचा आहे. आणि बोनस यावेळी नसल्यामुळे बोनसच्या बाहेर खेळतात ते बडेचे खेळाडू. अतिशय रंगतदार होणारी स्पर्धा आणि बघूया पॉइंट आणतो का बडेचा खेळाडू. आणि हा टॅकल पॉइंट टू गणेश गुळे. आणि
दहा नंबर जर्सी परिधान केला हा गणेश गुळे संघाचा खेळाडू, परंतु तो आपल्या
गणेश गुळे संघाने एक स्ट्रॅटजी ठेवलेली आहे की रेड सेफ मारायची, डिफेंड करायचं. आघाडी नऊ गुणाची. ही जी स्ट्रॅटजी आहे ती बडेला पूर्ण करावी लागणार आहे.
नक्कीच प्रथमेश बढे या संघाचा आपल्याला आपला अतिशय आक्रमक होताना पाहायला मिळतो.
पॉइंट राहुल पॉइंट पॉइंट घ्यावा लागणार आहे यावेळी. गुणसंख्या आहे थर्ड रेड चौदा पाच.
पंचवीस नंबर जर्सी परिधान केलेला हा गणेश गुळे संघाकडून खेळाडू डाव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न करताना
आणि राहुल डुअल पॉइंट घ्यावा लागणार आहे.
नक्कीच नक्कीच प्रथमेश पॉईंट
आणि हा
अतिशय उत्तम असा हा प्रयत्न आहे खेळाडूकडून.
दोन पॉइंट गणेश गुळे. गुणसंख्या आहे सोळा पाच, सोळा पाच. गणेश गुळे संघाचा हा खेळाडू अतिशय शांत खेळतो. काहीतरी मनात बरेचा खेळाडू काहीतरी मनात विचार केलेला आहे. काय
नक्कीच प्रथमेश विचार करण्याची तर बढिया संघाला गरज आहे.
हो, बहुतेक काहीतरी पाच एक खेळाडू जिंकतोय. आणि हा खेळाडू बाद.
का बंटी
अठरा पाच, अठरा पाच, गणेश गुळे अठरा, बडे पाच.
त्यानंतर बंटी, पाहूयात बंटी आपल्या संघासाठी काय करतोय.
बंटी वरती सर्व आता जिम्मेदारी आहे.
नक्कीच प्रथमेश पूर्ण गेम हा बंटीवरती टिकून आहे. प्रेक्षकांना देखील त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
बंटी काय करतात बघूया आपल्या संघासाठी. अतिशय आणि हा पॉईंट घेतलाय बंटीने.
ए बंटी,
एक पॉईंट. गुणसंख्या आहे अठरा सहा.
पंचवीस नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू गणेशगुळे संघाकडून एक गडी टिकण्याचा प्रयत्न.
आणि सुपर टॅकलचा प्रयत्न होता. But single point Ganesh Gule.
त्यानंतर बढिया संघाकडून चढाई करताना उंच असा हा खेळाडू
त्यानंतरचा होणारा सामना गावडे आंबेरे विरुद्ध वाडेश्वर पावस. गावडे आंबेरे विरुद्ध वाडेश्वर पावस.
पुन्हा एकदा पंचवीस नंबरचा परिधान केलेला खेळाडू खेळताना
सुपर टॅकल ऑन आहे. सुपर टॅकल ऑन आहे.
नक्कीच प्रथमेश पाहूयात तो खेळाडू काय करतो आपल्या संघासाठी. त्यानंतर बढिया संघाचा खेळाडू दहा नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू उंच असा हा खेळाडू पाहूयात आपल्या संघासाठी काय करतो या ठिकाणी.
रायडर बाद, point to Ganesh Gule. One plus two. गुणसंख्या आहे तेवीस सात.
बढिया संघाकडून नऊ नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न करताना अतिशय चपळ आणि आक्रमक हा खेळाडू आपल्या प्रयत्नात अयशस्वी. उत्कृष्ट पकड गणेशगुळे या संघाची उत्कृष्ट पकड.
चोवीस.
हे सर डुकराचं मटण आहे ते, डुकराचं पोटात हे.
गणेश शिरेड प्रेक्षकांना आता बघायचे. गणेशला बाद केला, गणेशला उचललाय.
चांदूर
बढिया संघाकडून उत्कृष्ट पकड.
गोताड.
गुणसंख्या आहे
त्यानंतर उंच हा खेळाडू चढाई करताना दहा नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न, परंतु तो आपल्या प्रयत्नात अयशस्वी.
पंचवीस आठ.
दहा नंबरचा परिधान केलेला खेळाडू चढाई करताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो. अतिशय शांत अशी त्याची खेळाडू शैली. एक गडी टिकून आपल्या ग्राउंड मध्ये परत. बढिया संघाकडून चढाई करताना
शेवटचे दोन मिनिटं आता बडे संघाला
खेळाडू
बडे संघाला काहीतरी चमत्काराची अपेक्षा.
नक्कीच प्रथमेश बडे या संघाला खूप प्रयत्न करण्याची गरज आहे.
बडेला बोनस
तीन नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू.
दोन पॉईंट
बडे या संघाकडून चढाई करताना पाच नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू अतिशय चपळ आणि आक्रमक अशी त्याची खेळाडू शैली आपल्याला पाहायला मिळते. पाहूया तो आपल्या तो आपल्यासाठी काय करतो.
लागला लागला रे, पायाला लागला.
पॉईंट टू
एक गणिती प्रयत्न त्याचा या ठिकाणी डावा. पुन्हा एकदा तीन नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू. पॉईंट बंटी त्यांना पकडतात काय? बंटी या आपल्या प्रयत्नात यशस्वी यशस्वी यशस्वी.
आणि जर बंटी साहेबांनी बंटी रेड
सहा नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू
तर प्रथमेश बोरे प्रथमेश बोरेकर कडून पाचशे रुपयाचं पारितोषिक.
अतिशय आक्रमक असा खेळाडू आपल्या प्रयत्नात यशस्वी. एक गणित या ठिकाणी. पुन्हा एकदा पाच नंबरचा परिधान केलेला हा खेळाडू.
आणि मला वाटतं मॅच फिरवतात बडे संघाचे खेळाडू.
नक्कीच नक्कीच प्रथमेश.
मॅच फिरवतात बहुतेक. आणि
वाट लागला.
तेरा. त्यानंतरचा होणार सामना गावडे आंबेरे विरुद्ध वाडेश्वर पावस. गावडे आंबेरे विरुद्ध वाडेश्वर पावस विरुद्ध वाडेश्वर पावस.